खाने के लिए अ, खाना लेने के लिए गया।
देखो जो जैसे वो आते हैं ना गाड़ी निकाल दो यहाँ गाड़ी लेके आना बता देना मुझे गाड़ी आ गई मैं पहुंच जाऊंगा यहाँ पर ठीक है?
हाँ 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 वही खाना लेने के लिए गया वो मेजर भी गया लग रहा है।
मैं कॉल किया था उनको
हम्म,
कॉल करने कॉल करने के बाद बोला बोल मैं आ, हम आ रहे हैं सा, सामान निकाल रखा है ना
हाँ? सामान तो नीचे लेकर आया।
हाँ निकालते मुझे ओके
ओके।
ए चिमेल तोंड्या दाखवून राहिला पिटीसारखे हातपाय हा, रामल्या तुत्राचं चल रे भाई चल ठीक है कॉल करना मेरे को ओके
हाँ ठीक ओके मेजर। हाँ हाँ।
साहेब चालले आता ड्युटीवर.
आता साहेबावर नाहीत पैसे आता पैसे टाका आमच्या मोबाईलमध्ये काहीतरी
अहो आहेत ना माय मी देलते ना तुम्हाला पैसे किती पैसे पाहिजे तुम्हाला निरा?
ए जांभले काही दिल ते
देलते ना हो. मग काय दे मीच तर देतो निरा तुम्हाला पैसे.
हा मग दे ना मग कॅशियर तू सास
हो.
चल टाक टाक टाइम नको करू
टाकतो ना थांबा ना.
मलाही पाहिजे मलाही पाहिजे
हा? तुला पाहिजे किती पाहिजे?
तू कुठं चालला ड्युटीवर
मी असंच काय खाई नाही बाय
हम्म. का- घरी खायला नाही का काही
घरी थोडी भेटते पाणीपुरी
अबे म्हणून तर चिमेल तोंड असले का
चिमेल तोंड थोडी आहे ना चिमेल तोंड आहे का
चला मग निघा निघा लागते आता नाही? हो निघा लागते आता.
चलना तो पड़ेगा बाबा जाना तो पड़ेगा पापी पेट का सवाल अय लकी बेटा काय म्हणालो मी मी चाललो ड्युटीवर आणि ड्युटीवर चाललो तर आता मस्तपैकी आता तुम्ही मस्ती मस्त घरी मोकळे एकदम मम्माला एकदम परेशान करायचा त्रास द्यायचा हा हा
हम्म. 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 नाही नाही
कंप्लेंट नाही आली पाहिजे मला भाऊ मोठा खर्च काम व्यवस्थित कर आणि विशेष गोष्ट म्हणजे अभ्यासाकडे लक्ष दे फालतू कामाकडे दुर्लक्ष कर ठीक
आलाच फोन.
हॅलो नमस्कार नमस्कार
जय भीम हो पलान.
पलान चले
का बरं चले पलान? <laughs> कुठे चालले ड्युटीवर?
पैलवानी खेलने
माय कसं हो? ते थोडं हे करा ना.
इथून बा जवळ
असं आहे. ही ही नाही लागत का ही? अं, साहेब चालले ड्युटीवर. पॅकिंग केली.
हे जरूरत नाही ना?
नो
हँकर वगैरे घेऊन जा ना.
हैंकर मिल जाएगा जी उधर.